शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तथा उपविभागीय अधिकारी सेलू. काल दिनांक 29/11/2025 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचे न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगरपरिषदा व नगरपंचायती मधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम 2025च्या अनुषंगाने जिंतूर नगर परिषदेतील फक्त प्रभाग क्रमांक 11 क ची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे व त्याचा सुधारित कार्यक्रम आपणास जिल्हाधिकारी महोदय यांच्या वतीनं कळवण्यात येईल. याबाबत तसेच इतर प्रभागातील निवडणुका व नगराध्यक्षपदाची निवडणुका ही वेळेत दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते 5:30 पर्यंत मतदान होईल व त्याची मतमोजणी दिनांक 3 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजता सुरू होईल. याबाबत सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण उत्स्फूर्तपणे मतदान करावे. धन्यवाद.